मुंबई शहरातून सर्वात मोठी अपडेट पुढे येऊ लागली आहे. संजय राऊतांसह आदित्य ठाकरे प्रचंड आक्रमक. शिवसेनेचा मुंबईतून दहावा खासदार होणार. नेमकं काय घडलंय मुंबईत? मित्रांनो, कालपासून देशाच्या राजकारणामध्ये आणि महाराष्ट्राच्या राजकारणात एकच एक वाक्यता दिसून येते. ई व्ही एम हॅक झालं. मतमोजणीच्या वेळेस रवींद्र वायकर यांच्या पुतण्याने ई व्ही एम हॅक केलं, या चर्चा सगळीकडे सुरू असतानाच आता मात्र सध्या रवींद्र वायकर यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. संजय राऊत यांनी म्हटलंय, चोवीस जूनच्या ज्यावेळी खासदारांचा शपथविधी होईल त्यावेळेस रवींद्र वायकर यांच्यावरती शपथ घेण्यास बंदी घालावी. ते खासदार नाहीत, जेव्हा निकाल येईल तेव्हाच त्यांना शपथ द्यावी, असा पवित्रा शिवसेनेने घेतला आहे. हा रवींद्र वायकरांचा विजय नसून हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा विजय असंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळे अमोल किर्तीकर तुझे अभिनंदन असेही सध्या संजय राऊत म्हणायला घाबरले नाहीत. त्यामुळे हा दहावा खासदार मुंबईतून उद्धव ठाकरे यांचा असेल असे त्यांनी स्पष्ट केले आहे. निवडणूक आयोग ही भाजपची एक शाखा बनली आहे, तेव्हा तिथूनच सगळे निकाल असे येत आहेत. देशभरात पंचेचाळीस ठिकाणी अशा प्रकारचा निकाल लागला आहे असे संजय राऊत म्हणाले आहेत. त्यामुळे राज्याच्या राजकारणात आता रवींद्र वायकर यांना शपथविधीपासून रोखलं जात आहे का हे आता बघावं लागेल. मात्र रवींद्र वायकर त्यांच्या मेहुण्यामुळे खूप मोठ्या संकटात सापडले अशी मुंबईत चर्चा आहे. मित्रांनो, आपल्या नेमक्या प्रतिक्रिया काय आहेत त्या कळवा.